नमस्ते मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपण ज्या क्षेत्राकडे गेलतो तिथून परतीचा प्रवास करतोय आणि आता सध्या रोडला थांबलोय आपण. आपण ज्यावेळेस वेगळ्या एका क्षेत्रातून वेगळ्या क्षेत्रात जातो, भाग बदलतो, राज्य बदलतो, गाव बदलतो, त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळे छायाचित्र किंवा वेगवेगळा भाग पाहायला मिळतो, वेगवेगळे वैशिष्ट्य, वेगवेगळी झाडं. आता हे पाहू शकता तुम्ही, अखंड जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत असं प्लॉटच्या प्लॉट दिसतात. आम्ही चालत आता आलो क्षेत्रात, साधारणतः आतमध्ये 400-500 फूट आलो. सचिन सर नमस्ते.
नमस्ते.
सध्या कुठे आहे तुम्ही?
आता इंदोरच्या हायवेवरती आपण महाराष्ट्रात चाललोय.
इंदूर ते धुळे या रोडवर आहे.
हो.
आता ही जमीन बघताय तुम्ही, आपल्या Baramati किंवा महाराष्ट्रात नाही, मी म्हणतो पुणे जिल्ह्यातली जमीन आणि इथल्या जमिनीत तुम्ही शेतीत तुम्हाला फरक काय जाणवतोय?
तिथं तुमची नजर जाते तोपर्यंत सगळा सकल पठार येतं, सगळी सपाट लेवल आहे.
म्हणजे सारखं सपाट लेवल आहे. हां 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 हां.
त्याच्यामुळं आणि ह्यांच्या इकडं जास्त डिवायडेशनचा प्रॉब्लेम नसावा असं वाटतं इथं बघितल्यावरती.
बर.
आपल्याकडं बघितलं तर कुठं एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकरावाले मालक असतात.
बर.
तिथं 50-50 एकरावाले मालक आहेत.
असे एकच मालक दिसते तर.
हां.
आणि पिकं?
पिकं फक्त गहू आणि गहूच.
आणि गहू.
आणि कुठं आधीमध्ये दिसतोय ऊस बीस काय ते लसूण.
लसूण. लसूण आणि एखाद्या ठिकाणी मोहरी दिसते.
मोहरीच दिसते.
आता बघा, हे शेतकऱ्यांनी बोर मारलंय, तिथून लाईट आणली, तिकडून बोलू म्हणजे लाईट घेतली वायरमधून. परंतु इथं कुठं आपल्याला जास्त करून ह्यात विहिरी दिसत नाहीत काय.
कुठं नदी कसं.
अजून आता बघा की बांधावर आपल्या इकडं कुठलं झाड असतं शक्यतो, लिंब कुठं काय, इथं काय पळस, तिकडं काय अजून
तिथं पळस आहे. ती शमी.
शमिया. म्हणजे बांधावर त्या ठिकाणी तशी
ठीक आहे.
झाडं कमीच आहेत, परंतु असणारी झाडं शमी आहे, पळस आहे, अशी देशी इथं. आणि आपल्या जोडीला आहेत गोडके साहेब.
नमस्कार, बोला.
नमस्कार. कसा प्रवास चाललाय?
छान चालला आहे प्रवास.
आणि आता इथं तुम्ही आत्ता जिथं उभं आहे तिथं कुठल्या पिकाचा वास येतोय तुम्हाला जाणवतोय बघा नाकाला?
लसूण लसूण.
लसूण. तर मित्रांनो, जसं आपल्या इकडं ऊस प्रसिद्ध आहे, तसा MP म्हटलं की गहू आणि लसूण. हा लसूण पण माझ्या माहितीप्रमाणे इलायती दिसतोय, बरोबर आहे का नाही?
विलायती विलायती, गावरान नाही.
हा सगळा इलायती लसूण आहे. आणि खूप म्हणजे क्षेत्र त्याचं असं नाही की एकर अर्धा एकर, 5-5 10-10 एकर लसूण आहे, 5-5 10-10 गहू तर म्हणताल ना तर हजारो एकर गहू आहे, बरोबर आहे ना?
होय हो.
सगळ्यात जास्त गहू, हा हजारो एकर गहू आहे.
ज्यावेळेस आपण आपल्या रोडला फिरत असतो त्यावेळेस आपल्याला जाणवतं की त्यावेळेस ती आपल्या इकडे कुठली कुठली पिकं जाणवते सचिन सर?
आपल्याकडे ऊस, त्यानंतर बाकीचा भाजीपाला सगळं,
अजून?
ऊस, ज्वारी, बाजरी, मका.
डाळिंब.
हां हां हां.
डाळिंब.
आणि हिथं कुठली इथं गहू आणि
इथं फक्त गहू आणि जास्तीत जास्त गहू, मोहरी, लसूण आता दिसलाय.
हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. पवनचक्क्यांचं प्रमाण आहे तिकडं. आता माझं काय म्हणणं आहे घोडके साहेब, ह्यातलं कोथिंबीर आता तुमच्या तर भेळीचा व्यवसाय आहे, तुम्ही तर दर्द भरे दर्द दिल.
हां, बोला. हां. कोथमीर बर.
तर एकदा ह्याची टेस्ट घेता का कोथिंबीरची, काय क्वालिटी कळेल ना तुम्हाला? हा, चुकून काँग्रेस घेऊ नका, ती काँग्रेस आहे.
कोथिंबीरची क्वालिटी ना सर. नाही नाही, तसं कसं घेऊ? माहिती आहे मला हो का ही कोथिंबीर.
हां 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 हां, मी बी बघू का?
हां, बघा की. पण सर, हे कोथिंबीरची टेस्ट ना, आपला बारीक पाला असतो का ना गावरानचा, ती कोथिंबीर खरी खायला चांगली.
हां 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 हां. पण ह्याचं बघा तरी.
ही काँग्रेस टाईप कोथिंबीर.
बरं बघा तरी कसं आहे वास, काय बोलताय?
वास पण नाही सर याला. हां हां, बघा घेऊन.
आहे बरं का, थोडं प्रमाण कमी आहे.
एकदम कमी. आपली जी गावरान कोथिंबीर असते का ना बारीक पानावाली, ज्याला फुलं येतात, ती कोथिंबीर आम्ही वापरतो.
बर बर बर. होय ना, त्याच्यामुळं त्या बेळेला सुद्धा टेस्ट येत असेल.
हां, ती चालत नाही. त्याच्यामुळे टेस्ट वाढते आणि जाणवतं की त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे.
हा, नाही तर उगं नुसतं हिरवा पाला टाकल्यागत.
हिरवा पाला टाकल्यावरती काँग्रेस सारखं टाकून काय फायदा ना त्याचा.
तुम्हाला असं नाही का वाटत की आपण या दुसऱ्याच्या वावरात आलोय, मालक आला तर खवळल?
आता आपण काय करतोय त्याच्या वावरात येऊन दुसऱ्या तुम्ही तुमच्या बरोबर आलोय.
<laughs> तुम्ही तुम्ही समजा चुकून माणूस आला तर त्यांनी विचारलं काय करताय, तर तुम्ही काय सांगणार?
आम्ही सांगणार की बाबा तुमच्या इथं आम्हाला ही शेती भारी वाटली, इथून तिथून पट्टा एकसारखा वाटला, एकदम प्लेन असा एकदम, जसं काय आता हातरून टाकून झोपायची सुद्धा काय टेन्शन नाही.
प्लेन. <laughs> हा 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 हा
त्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा बघावं, व्हिडिओ करावा, आपल्या भागात जाऊन दाखवावं की ही अशी शेती असते, ह्याला शेती म्हणतात.
हा हा.
नाहीतर आपल्या इथं असते तीन भाऊ, 6 एकर क्षेत्र, 2-2 एकराचा पट्टा, त्याच्यामध्ये बांध.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. हा.
इथं बांध कुठं आहे का?
आणि ते बांध ही नाही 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 असणार बांध ह्यो किती फुटाचा आहे बघा की, ऐका की.
अहो, हा बांध म्हणजे रस्ता आहे,
रोड आणि बांध पण ऐका की किती आहे शेवट, ह्यो मालक वेगळा, ह्यो मालक वेगळा आहे, पण कमीत कमी 3-4 फुटाचा बांध दिसतोय का?
5 फुटाच्या पुढचा आहे.
हा, आणि आपल्या इकडं टोकर नाही नाही, आपल्या इकडं टोकरा ह्यांनी बांध.
आपण ते सामायिक रस्ता आहे ना ह्यो बांध म्हणजे. आपल्या इकडे म्हणजे प्रत्येकाने दोन्हीकडनं टोकरायचं
तर लॉक काढा सर, लॉक काढा घोडके सर.
मध्येच माझं त्यांच्याकडे लक्षच नाही, तुमच्याकडे.
ह्या अजून एक इकडं बघा की शमीचं झाड इकडं आपल्याला ना.
अरे ही पण शेमीच आहे.
हा, शमी शमी
अरे सुंदर झाड आहे इकडे शेमीची.
सुंदर इकडे आहेत ना, इकडं अशी शमी, अर्जुन, पळस या प्रकारची झाडं इथं.
बर. अर्जुन मला त्या दिवशी सरांनी तुमच्या इथे दाखवले बरं का.
हो हो हो. आणि इकडं बघा की शक्यतो रोडला आहे ना सगळ्या बाबळी इथं, आणि वेगळाच प्रकार करंज आहे, पण करंजाचा प्रकार वेगळा आहे.
हम्म. करंज कोणचा?
करंज बघा की मागं लागला होता आपल्याला.
नाही, मला नाही एवढं त्यातलं कळत नाही म्हणून तर म्हणतो.
तर घोडके साहेब, हे दोन पावलं तुम्ही दुसऱ्याच्या वावरात चालला, पण कसं वाटलं?
बोला. हां, छान वाटलं.
मग तुम्हाला दुसऱ्याच्या आनंदातही स्वतःचा आनंद शोधता येतो.
स्वतः आला.
हा, बर बर.
हो. खरंच शेती ह्याला म्हणतात आणि खरंच असं असलं तर क्षेत्र असं असावं आणि एकदम
नाही, आपला भागही ग्रेट आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या परिस्थितीनुसार पिकं घेतले.
शेतीच्या बाबतीत हेच भाग भारी आहे आपल्या.
हा, पटर इथं. परंतु ऐका की ह्यांची आता जास्त करून आहे ना एक दोनच पिकं असतील.
बोला.
पाणी दिसना ना, गहू निघल्यावर इथं काय होणार आहे? होय हो.
गहू निघल्यावर सर इथं मोकळंच असतं रान.
हा.
आपल्यासारखं नाही तर.